नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चालू घडामोडी दोन हजार चोवीस, करंट अफेअर दोन हजार चोवीस अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी घेऊन आलेलो आहे. सर्व परीक्षाकरता महत्त्वाच्या I M P, very very I M P चालू घडामोडी दोन हजार चोवीस घेऊन आलेलो आहे. प्रश्न उत्तर घेणार आहोत. I am P प्रश्न आहे. लष्कर सेवा विभागातील पहिली महिला कमांडिंग अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा ऑप्शन आहे अमित अग्रवाल, तिसरा ऑप्शन आहे उमल प्रियंका सिंह, चौथा ऑप्शन आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, उमल प्रियंका सिंह. भारतातील सर्वात मोठा दोनशे सत्तेचाळीस किलोमीटरचा वर्तुळाकार रेल्वे मार्ग कोणत्या शहरात बनण्यात येणार आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बेंगलोर, तिसरा आहे मुंबई, चौथा आहे चेन्नई. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, बेंगलोर. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदि आदित्यनाथ यांनी कोणत्या शहरात देशातील पहिल्या दूरसंचार सेंटर ऑफ एक्सलन्सच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे? पहिला ऑप्शन आहे लखनौ, दुसरा सहारनपूर, तिसरा कानपूर, चौथा आहे प्रयागराज. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, सहा सहारनपूर. U I D I आयचे नवीन सी ई ओ अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा अमित अग्रवाल, तिसरा आहे संजय कुमार आणि चौथा आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणार ऑप्शन क्रमांक दोन, अमित अग्रवाल.
जी ए I एलच्या संचालक अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा अमित अग्रवाल, तिसरा संजय कुमार आणि चौथा आहे नितीन अग्रवाल. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, संजय कुमार. बी एस एफचे महासंचालक अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहिला ऑप्शन आहे नुसरत चौधरी, दुसरा अमित अग्रवाल, तिसरा संजय कुमार, चौथा आहे नितीन अग्रवाल. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक चार, नितीन अग्रवाल. मिलिटरी लिटरेचर फेस्टिवल दोन हजार चोवीसचे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? पहिला ऑप्शन आहे दिल्ली, दुसरा आहे बेंगळूर, तिसरा आहे अमृतसर, चौथा आहे चेन्नई. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, अमृतसर. नुकतेच इंडोनेशियाचे कोणत्या भागात ज्वालामुखीने शक्तिशाली उद्रेक केला? पहिला ऑप्शन आहे व्हर्जिन अटलांटिक, दुसरा आहे गरुडा एरोस्पेस, तिसरा आहे अनाक क्रेकाटाऊन, चौथा आहे देवघर. तर योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक तीन, अनाक क्रेकाटाऊ. Direct Directorate General of Civil Aviation D G C A कडून मध्यम श्रेणीतील ड्रोनसाठी कोणत्या कंपनीला प्रमाणपत्र मिळालेले आहे? पहिला ऑप्शन आहे व्हर्जिन अटलांटिक, दुसरा गरुडा एरोस्पेस, तिसरा अनाक क्रेकाटाऊ, चौथा आहे देवघर. योग्य उत्तर असणारा ऑप्शन क्रमांक दोन, गरुडा एरोस्पेस.